वर्क फ्रॉम होमची अपॉर्च्युनिटी जेव्हा कुणाजवळही येते आपल्याकडे, म्हणजे तुम्ही जर आत्तापर्यंत इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक खूप ठिकाणी असं बघितलं आहे की घरी बसून काम आहे, घरी बसून हाऊसवाईफ काम करू शकतात, जॉब पर्सन काम करू शकतात, बट ते कितपत सत्य आहे ना ह्या गोष्टीचा उलगडा आपण आज करूया. आणि मी कुठली अपॉर्च्युनिटी तुम्हाला देणार आहे ते पण तुम्हाला क्लिअर करते, बट त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला की तुम्हाला सगळे कन्सेप्ट क्लिअर होतील की किती लिगॅलिटी आहे, खरंच हे प्लॅटफॉर्म असे असतात का, इथून खरंच लोक पैसा कमवतात का. सो हाय, हॅलो, welcome. माझं नाव मोनाली, मी नाशिक महाराष्ट्रातून बिलॉंग करते. मी अशा प्लॅटफॉर्ममध्ये वर्क करते की मी माझ्या फ्लेक्झिबल टाईममध्ये खूप चांगल्या प्रकारे अर्निंग जनरेट करते ॲज अ फ्रीलान्सरसुद्धा आणि एक डिजिटल मार्केटर म्हणून सुद्धा. सो त्यासाठी माझी इंस्टाग्रामची प्रोफाईल जाऊन नक्की चेक करा, तिथून तुम्हाला सगळ्या लिगॅलिटीज दिसतील ज्या माझ्या हायलाइट्समध्ये आहेत. एक मराठी माणूस म्हणून एक सांगते की आपल्या महाराष्ट्रामध्ये लोक फार कमी पगारामध्ये सॅटिस्फाय आहेत, पण सॅटिस्फाय असून उपयोग नाही आहेत. जर आपल्याला स्वप्न पूर्ण करायचे असतील तर आपल्याला असे कुठं कुठून तरी स्टार्टअप करावं लागेल, असं कुठून तरी साईड सोर्स आपल्याला शोधावा लागेल, जेणेकरून आपल्या गरजा गरजांसोबत आपले स्वप्नसुद्धा पूर्ण होतील. सगळ्यांना माहिती आहे की आता महागाई एवढी महा वाढलेली आहे, महागाईमध्ये आपला खर्च कुठल्याच गोष्टीचा पूर्ण होत नाही, ना मुलांचा ना बायकोचा ना कुठल्याच गोष्टी, स्वतःचा सुद्धा. स्वतः मन मारून आपण राहतो हे सगळ्यांनाच माहिती असेल. आणि स्टुडंट लोकांना पण माहिती आहे की प्रत्येक आता एवढ्या फीज महाग झाल्या, ट्युशन फीज एवढ्या महाग झाल्या, प्रत्येक वेळेस आईवडिलांकडनं पैसे मागणं पण त्यांना पॉसिबल होत नाही. आणि अशा साधारण गृहिणी ज्या माझ्यासारख्या आहेत, मी पण एक हाऊसवाईफच आहे, पण अशा साधारण हाऊसवाईफ आहे ज्यांना वाटतं की आपण फायनान्शियली आपल्या नवऱ्याला मदत करायला हवी, आपल्या मुलांना आपण कुठंतरी एक थोडासा तरी काही हिस्सा असेल ना आपल्या परीने आपण ट्युशन फीज तरी भरायला हवी, बट असं काय काम मिळेल की आम्ही घरी बसून करू शकतो, हे खूप साऱ्या गृहिणींना म्हणजे खूप मोठा पडलेला प्रश्न असतो. किंवा असे खूप जॉब पर्सन असतात की पार्ट टाईम मी घरी मला जर फ्री टाईम मिळतोय किंवा माझा शिफ्ट आहे फर्स्ट सेकंड शिफ्ट, जो मला रिकामा वेळ मिळतोय, तर अशा वेळेमध्ये मी काय काम करू शकतो, खूप लोकांना डाऊट्स असतात. सो मी तुमच्यासाठी असा प्लॅटफॉर्म आज रिकमेंड करणार आहे जो की मी स्वतः अडीच तीन वर्षामध्ये वर्षापासून या प्लॅटफॉर्ममध्ये वर्क करते आणि जास्त नाही सांगणार पण तीस चाळीस हजार रुपये महिन्याला अर्न करते. म्हणजे त्यासाठी तुम्हाला माझा जो इन्कमचा हे आहे त्याचे प्रूफ्स तुम्हाला मी दाखवू शकते. ओके, सो स्टार्ट करून सांगते तुम्हाला की मी कशा पद्धतीने इथं काम करावं लागतं, काय आहे हा प्लॅटफॉर्म, इथं कोण कोण काम करू शकतो. आणि मॅम पहिले म्हणजे जो डाऊट आहे, मॅम इथं इन्व्हेस्टमेंट आहे का, मग सपोज आम्ही स्टार्ट केलं तर इथं सपोर्ट मिळेल का, आणि आम्ही तर एकदम एवढ्या गोष्टी माहिती नाहीत, सोशल मीडियावर वर्क म्हणताय तर सोशल मीडियावर काम करायचं कसं, ह्या गोष्टी माहिती नाहीत. या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे की इथं काम जर स्टार्ट केलं तर तुम्हाला कशी माझा गायडन्स मिळेल, कसा माझा सपोर्ट मिळेल. So let's start. हे बघा, कोविडमध्ये खूप लोकांचे जॉब गेले होते, सगळ्यांना माहिती आहे. कोविडने लोकांचं आयुष्य अक्षरशः ठप्प झालं होतं, लोकांचे बिझनेस, लोकांचे जॉब, सगळ्या गोष्टी एकदम म्हणजे लोक जे शहरी लोक होते ते डायरेक्ट गावाकडे आले, गावाकडे लोकांनी शेती केल्या. त्या पिरियडमध्ये तीन वर्षामध्ये लोकांचं अख्खं आयुष्यच बदललं होतं. बट मग त्यावेळेस असे पण काही लोकं होते ज्यांच्याकडे स्किल्स होत्या, ज्यांना सोशल मीडिया मार्केटिंग हा प्रकार माहिती होता, यूट्यूबचा उपयोग कुठं करायचा, इंस्टाग्रामचा उपयोग कुठं करायचा, कुठल्या पद्धतीने आपण इन्कम सोर्स जमा करायचा, तर ह्या लोकांना माहीत होतं. कोणी स्टॉक्स मार्केटमध्ये अभ्यास करून खूप जास्त पैसा कमवला, कोणी रील्स बनवून पैसे कमवले, हे तुम्हाला तेव्हा तर माहितीच असेल. टिकटॉक तेव्हा किती चाललं होतं. सो त्या पिरियडमध्ये ज्या लोकांनी पैसा कमवला ना, त्याची पाव होती ती म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियाने तेव्हापासून एवढं बूम केलेलं आहे की आजकाल लोकं जॉब सोडूनसुद्धा सोशल मीडियावर काम करतात. मग ते कशा पद्धतीने करतायत, आता यूट्यूबसुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी शिकू शकतं की काय असतं, कसा पैसा कमवू शकतो. तुम्ही जर नुसतं गुगलला जरी टाकलं वर्क फ्रॉम होम तर तुम्हाला शंभर प्रकारच्या गोष्टी येतात, पण स्टार्ट कुठून कसं काय करायचं यासाठी आपल्याला योग्य प्लॅटफॉर्मची गरज असते. सो गव्हर्नमेंटने अशा काही प्लॅटफॉर्म्सला सर्टिफिकेशन दिलेलं होतं दोन हजार अठरामध्ये की तुम्ही घरी बसून असं काम करू शकतात की कंपनीचं तुम्हाला प्रमोशन करायचं असतं, त्या बेसिसवर कंपनी तुम्हाला कमिशन देते. याला इन शॉर्टमध्ये आपण ॲफिलेट मार्केटिंग म्हणतो. म्हणजे ॲफिलेट मार्केटिंगमध्ये आपल्याला करायचं काय असतं, जी काही कंपनी आहे तिचं जे पण काही प्रोडक्ट असेल, जी सर्व्हिस असेल ती आपल्या थ्रूच आपण प्रमोट केली, मग तिला ऑफलाईन करा, सोशल मीडियावर करा, त्या रिगार्डिंग ती कंपनी आपल्याला कमिशन देते. मग ॲफिलेट मार्केटिंग कुठल्या कंपनीमध्ये आणि कसं, हे बघा, affiliate marketing Amazon, Flipkart, Myntra ह्या सगळ्या कंपनीमध्ये तुम्ही करू शकतात. म्हणजे मी सुद्धा आधी केलं आहे. याच्यामध्ये तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट एकही रुपया न लावता तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टला ॲज अ ॲफिलेट म्हणून जर जॉईन झालात तर तुम्हाला कंपनी त्या रिगार्डिंग कमिशन देते. ओके, म्हणजेच काय पन्नास शंभर रुपये कमिशन असतं. बट मला असं वाटलं त्यावेळेस की जर सपोज आपण ॲमेझॉन फ्लिपकार्टमध्ये जरी आपण काम केलं बट पन्नास शंभर रुपयेवर काम करून भागणार नाही, कारण महागाई एवढी वाढली आणि असं काहीतरी इन्कम सोर्स पाहिजे की दिवसाला मला हजार दीड हजार रुपये मिळायला पाहिजे. मग मी अशा स्किल्सकडे वळली, अशा स्किल्स शिकल्या की social media marketing, digital marketing, freelancing असे कोर्सेस मी बघितले. मी ह्या कोर्सेसमधून मी दिवसाला हजार दीड हजार रुपये कसे कमवू शकते त्याचा मला पूर्ण रोडमॅप मिळाला. ते म्हणजे अशी कंपनी मला गुगलवर दिसली, अशा कंपनीबद्दल मला माहिती झालं की त्या कंपनीने माझं अख्खं आयुष्य बदललं. एक मी आज हाऊसवाईफ असून मी एकदम प्रोफेशनली एक कंटेंट क्रिएटर झालेली आहे फक्त आणि फक्त ह्या प्लॅटफॉर्ममुळे. ओके, मी फक्त इथंच नाही, मी इंस्टाग्रामवर सुद्धा खूप ॲक्टिव्ह आहे, फेसबुकवर सुद्धा मी काम करते, सगळ्या ठिकाणून मी यूट्यूबला सुद्धा, आता तुम्ही माझे व्हिडिओज बघालच, यूट्यूबला सुद्धा मी आज कंटेंट क्रिएट करते. फक्त आणि फक्त ह्या प्लॅटफॉर्ममध्ये मला टोटली इंडिपेंडन्सी मिळालेली आहे. मी एक हाऊसवाईफ नसून आज एक प्रोफेशनली जॉब पर्सन झाली असंही म्हणू शकतात. सो याच्यामध्ये काय असतं, कुठली कंपनी आहे तर क्लिअर करूया. कंपनी आहे स्किल सारथी नावाची, नावातच स्किल दडलेला आहे. ही कंपनी आहे दिल्लीची. फक्त स्किल सारथीसारख्याच खूप साऱ्या ॲफिलेट कंपन्यांची नावं तुम्हाला गुगल, यूट्यूबला दिसतील. स्किल सारथी अशी एकमेव कंपनी आहे जिथे तुम्ही हाय कमिशनवर काम करू शकतात. हाय कमिशन म्हणजे किती असेल माहिती आहे? हजार दोन हजार रुपये पर डेला आपण कमिशन कमवू शकतो. ओके, आपल्यामध्ये पाहिजे फक्त स्किल्स आणि जी मेंटरशिप मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे त्या मेंटरशिपमध्ये तुम्ही जास्तीत जास्त नाही, मी जर तुम्हाला चाळीस हजार रुपये मी कमवते तर तुम्ही महिन्याला वीस हजार रुपये तरी सुरुवातीला कमवू शकता, याची मी तुम्हाला पूर्ण शाश्वती देते. ओके, तो स्किल सारथीमध्ये काय आहे, काय करतं काम, काम कसं करावं लागतं, काय प्रोडक्ट आहे, कुठले काय गोष्टी आहे, सर्व्हिस आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टींचं जे कन्फ्युजन आहे ते मी क्लिअर करते. ओके, तो स्किल सारथी ही एक दिल्लीची कंपनी आहे. त्याचे फाउंडर आहेत मिस्टर समर शर्मा सर, जे की स्वतः पाच वर्षापासून या कंपनीला रन करताय. ओके, सो कंपनीची लिगॅलिटी प्रूफ जर बघायची असेल तर तुम्हाला मी लगेच स्क्रीनवर दाखवते की कंपनीमध्ये किती लिगॅलिटी आहे. जी पेमेंट आहे ती सुद्धा five percent T D S cut करून येते, कारण गव्हर्नमेंटने त्या पिरियडमध्ये, कोविड पिरियडमध्ये ह्या कंपनींना पूर्ण सर्टिफिकेशन दिलेलं होतं, गव्हर्नमेंट अप्रूव्ह म्हटलेलं होतं की अशा काही स्त्रियांसाठी, काही जॉब पर्सनसाठी आपण अशी ऑपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करू शकतो. सो गाईज, फक्त मीच नाही आहे, माझ्यासारख्या खूप साऱ्या हाऊसवाईफ इथं काम करताय, खूप सारे जॉब पर्सन काम करतायत, खूप सारे स्टुडंट्स काम करतायत. तुम्हाला क्रायटेरिया याच्याबद्दल सांगते की काय असणार आहे. फर्स्ट वन म्हणजे इथं वयाची मर्यादा नाही, इथं शिक्षणाची अट नाही आहे, इथं प्युअर आपल्याला इंग्लिश फ्लुएंट यायला पाहिजे याची गरज नाही, तुम्ही मराठीतून सुद्धा काम करू शकतात. ओके, आणि इथं टायमिंगचं बंधन नाही आहे, फ्लेक्झिबल टाईममध्ये काम करू शकतात. ज्या कंपनीच्या मीटिंग्स वगैरे होतात त्या मीटिंग जर तुम्ही अटेंड नाही करू शकले तर तुम्हाला रेकॉर्डिंगसुद्धा मिळते. आहे असा कुठला जॉब इतक्या फ्लेक्झिबल तुमच्या वेळेनुसार, आणि इथं झोपेसुद्धा तुम्ही पैसे कमवू शकतात, म्हणजे त्याला म्हणतो आपण पॅसिव्ह इन्कम. ठीक आहे, म्हणजे इथं तुम्ही दोन प्रकारे इन्कम जनरेट करू शकतात. एक म्हणजे ॲफिलेट करून, एक म्हणजे फ्रीलान्सिंग करून. Freelancing also best. Freelancing म्हणजे स्वतःची एजन्सी ओपन करणं, स्वतःचा बिझनेस करणं, म्हणजे तुम्ही जॉब सोडून सुद्धा तुम्ही हे कामं करू शकतात. ओके, सो स्किल सारथी म्हणजे अजून काय काय आहे. स्किल सारथी एक ॲफिलेट कंपनी आहे, तुम्हाला आधीच मी क्लिअर केलेलं आहे. ॲफिलेट म्हणजे ह्या कंपनीचं जर तुम्ही प्रमोशन केलं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म सगळ्यांना माहिती असतील, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप. आणि जर तुमच्याकडे अजूनही ते प्लॅटफॉर्म नाही आहे तर ते क्रिएट करण्यापासून आम्ही तुम्हाला मदत करतो. म्हणजेच काय, नुसतं क्रिएट करून सोडलं नाही, क्रिएट करून तुम्ही इथं तुमचं प्रमोशन कसं करायचं असतं, कंपनीचं जे पण काय आहे, कंपनीची मार्केटिंग कशी करायची असते, त्याचा पूर्ण रोडमॅप आम्ही तुम्हाला देतो. मग इथं आता खूप सारे हाऊसवाईफ म्हणते, मॅम सोशल मीडिया म्हटल्यावर आम्हाला घरून परमिशन नाही आहे, आमचे मिस्टर हजबंडला त्या गोष्टी नाही आवडत. सो यस, इथं तुम्ही विदाऊट फेस शोईंग, तुमचा चेहरा न दाखवता सुद्धा काम करू शकतात. ओके, म्हणजे एवढी फ्लेक्झिबिलिटी इथं आहे. सो आता स्किल सारथी काय काम करतं? स्किल सारथीचं असं आहे, स्किल सारथीमध्ये काही लायसन्स आहेत, काही पॅकेजेस आहेत. तर हे पॅकेज जर तुम्ही प्रमोट केले सोशल मीडियावर, त्या रिगार्डिंग कंपनी तुम्हाला नाईंटी टू पर्सेंट कमिशन देते. हाय कमिशनवर आपण काम करतो, तुम्हाला मी आधीही म्हटलेले आहे. इथं खूप जास्त प्रमाणात आपली इन्कम आहे. ओके, म्हणजे महिन्याला तुम्ही हजार दोन हजार सॉरी दिवसाला तुम्ही हजार दोन हजार रुपये कमवू शकतात. आणि जर तुमच्यामध्ये हाही शिकण्याचं पोटेन्शियल, तर तुम्ही इथं मल्टिपल प्रकारे इन्कम जनरेट करू शकतात. जसे मी मगाशी सांगितलं, म्हणजे फ्रीलान्सिंग करून सुद्धा तुम्ही इथून इन्कम जनरेट करू शकतात. सो काय आहे चला तर एक्सप्लेन करूया. हे बघा, स्किल सारथीमध्ये काही पॅकेजेस आहेत. आता हे पॅकेज काय आहेत मी एक्झॅक्ट सांगते. हे बघा, आपण कुठल्याही कंपनीत गेलो तर आधी आपल्याकडे ना आपल्याला एक I D card मिळतं कंपनीचं, की तुम्ही आमच्या कंपनीमध्ये as a trainer, as a म्हणजे असिस्टंट मॅनेजर, असं कुठल्या पण याचं आपल्याला एक I card मिळतं. तसं स्किल सारथीचं आपल्याला काही पॅकेजेस मिळतात. तर ह्या पॅकेजपासून आपण हा बिझनेस स्टार्ट करू शकतो. म्हणजेच काय, तुम्ही ॲज अ ॲफिलेट स्किल सारथीमध्ये जॉईन झाले याचं एक प्रूफ असतं, एक आयडेंटिटी असतं. ओके, बट याच्यामध्ये असं आहे की तुम्ही ज्या पॅकेजमध्ये एनरोलमेंट करणार आहात त्याच्यावर तुमची इन्कम डिपेंड असणार आहे. म्हणजे इन शॉर्टमध्ये सांगायचं म्हटलं की इथं इन्व्हेस्टमेंट आहे. ओके, कारण खूप लोकांना वाटतं की मॅडम वर्क फ्रॉम होम आहे तर फ्रीचा बिझनेस पाहिजे असतो. तर मला सांगा फ्रीचा कुठला बिझनेस आहे? आजकाल साधी पाण्याची बॉटलसुद्धा फ्री नाही मिळत. तुम्ही साधं पाणीपुरीचा स्टॉल जरी टाकायला गेलात तिथंसुद्धा तुम्हाला बिझनेस जरी आपण म्हणतो तरी तिथं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावीच लागते. सो इथंसुद्धा इन्व्हेस्टमेंट आहे, पण ही अशी इन्व्हेस्टमेंट आहे एकही रुपया वाया न जाणारी. विदिन अ फिफ्टीन डेजमध्ये पंधरा दिवसाच्या आत तुमची इन्व्हेस्टमेंट ही रिकवर करायची गॅरंटी कंपनी घेते. ओके, म्हणजे कशा पद्धतीने, कारण इथं स्किल्स शिकवले जातात, स्किल्स शिकवण्यासोबत तुमची इन्कम पंधरा दिवसाच्या आत जनरेट करायची जबाबदारी कंपनी घेते. ओके, म्हणजे याच्यामध्ये काय असतं, जसं की तुम्हाला सांगितलं गेलेलं असतं की इथं कंपनीचं प्रमोशन करायचं आहे. मग आता हे प्रमोशन करण्यासाठी पहिले तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग दिली जाते. सात दिवस ट्रेनिंग असते आपली झूममधून आणि काही रेकॉर्डेड सेशन असतात, त्या रेकॉर्डेड सेशनमधून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. ओके, तो आता मग हे गोष्ट क्लिअर करूया की मॅम आहे इंटरेस्ट, बट कसं काय इन्व्हेस्टमेंट किती आहे, आमचा बजेट आहे की नाही. हे बघा, मी ह्या प्लॅटफॉर्ममध्ये गेल्या तीन वर्षापासून काम करते, अडीच पावणे तीन वर्ष तरी मला कंप्लीट झालेले आहेत. बट he one time इन्व्हेस्टमेंटने माझं पूर्ण आयुष्य चेंज केलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा. एक गोष्ट तुम्हाला सांगते, फ्रीमध्ये जर आपण कोणाला काम प्रोव्हाइड केलं तर लोकं प्रॉपर तसं वर्क करत नाहीत. म्हणून खरंच पैसे देऊन काम करणं, आपण तिथं जॉईंट होणं हे सगळ्यात बेस्ट का असतं तुम्हाला सांगते. जहाँ लगेगा धन वहाँ लगेगा मन, ही म्हण सगळ्यांनी ऐकलेली असेल. म्हणून जिथं आपण पैसा लावतो ना तिथं आपण स्वतःचे एफर्ट्स देऊन, हार्डवर्क देऊन कामं करतो. म्हणून पैसा लावणं पण जास्त गरजेचं असतं. ओके, आणि कंपल्सरी असं आहे की वन टाईम रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला वन टाईमच, एकदाच, सारखं सारखं पेमेंट करणं नाही आहे, एकदाच तुम्हाला फीस भरावी लागते. मग आता हे किती, कसं, काय, त्या गोष्टी क्लिअर करूया. चला तर हे बघा, जी इन्व्हेस्टमेंटबद्दल मी तुम्हाला बोललेली आहे, तर ते कंपनीमध्ये काही पॅकेजेस आहेत. ओके, तर इथं कंपनीच्या पॅकेजेसमध्ये म्हणजे कंपनीची सर्व्हिस आहे, तर ही तीन गोष्टी तीन पॅकेजेसमध्ये डिव्हाइड केलेलं आहे. ओके, म्हणजेच काय, तीन पॅकेजेसची नावं तुम्हाला आधी रिव्हील करते. एक म्हणजे ब्रह्मास्त्र, नावाप्रमाणेच खूप पॉवरफुल आहे. सेकंड वन डायमंड आणि थर्ड वन आहे गोल्ड. हे तीन पॅकेजपैकी कुठल्याही एका पॅकेजने तुम्हाला एनरोलमेंट करायचं असतं, मग तुमच्या बजेटनुसार. आणि ज्या पॅकेजमध्ये तुम्ही एनरोलमेंट करणार आहात तर त्याच्यावर तुमची इन्कम डिपेंड आहे. ओके, म्हणजेच काय, आता मी तुम्हाला त्यांच्या प्राइजेस सांगते, इन्कम कशी जनरेट होते ते पण सांगते. आता जो ब्रह्मास्त्र नावाचा पॅकेज आहे तो आहे आत्ताच्या मार्केट प्राईजला. जर तुम्ही गुगल, यूट्यूब किंवा ऑफलाईन जरी तुम्ही मार्केटला जाऊन चेक कराल प्राइजेस काय आहे डिजिटल मार्केटिंगचे, तर ह्या पॅकेजची प्राईज आहे थर्टी थाउजंड. तीस हजार रुपये देऊन तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. ओके, म्हणजे तुम्हाला तर शॉकच झाला, मॅम आम्ही दहा पंधरा हजार रुपये कमवतो आणि तुम्ही तीस हजाराची गोष्ट करताय, हा पण तुम्हाला डाऊट असेल. ओके, सो मी ही गोष्ट क्लिअर करते की तीस हजारा जरी पॅकेज हा आहे मार्केट प्राईजला, पण इतका व्हॅल्युएबल आहे. वन टाईम जर तुम्ही एवढी इन्व्हेस्टमेंट करता तर महिन्याला तुम्ही पन्नास साठ हजार रुपये इन्कम जनरेट करतात. बट हा पॉज आला म्हणजेच काय, जर तुम्ही थर्टी थाउजंड पे करून हा बिझनेस स्टार्ट कराल तर हे मला पण योग्य नाही वाटणार, कारण आपल्या महाराष्ट्रातले लोक एक तर जेमतेम पगार पाणीवाले असतात आणि त्यांना मी एवढी इन्व्हेस्टमेंट करायला सांगणार नाही. माझ्याकडे काही कुपन कोड्स असतात, जो माझ्या कुपन कोड थ्रू हा बिझनेस स्टार्ट करतो त्याला मी कमीत कमी कितीला देणार आहे हा पॅकेज, एनी गेस कमेंट करून सांगू शकतात. तर मी सांगते की जर तुम्हाला हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे ब्रह्मास्त्र पॅकेजपासून आणि महिन्याला तुम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये जर कमवायचे असतील तर तुम्ही हा पॅकेज अकरा हजार नऊशे नव्याण्णवपासून स्टार्ट करू शकतात. कुठं ते तीस हजार आणि कुठं अकरा हजार नऊशे नव्याण्णव. जर तुम्हाला मार्केट प्राईजनुसार घ्यायचं असेल किंवा ह्या कंपनीच्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला हा प्लॅन घ्यायचा असेल तर तुम्ही तीस हजाराला घेऊ शकतात. बट माझ्याकडे कंपनीने काही कुपन कोड्स दिलेले असतात ठराविक दहा लोकांसाठी, महिन्याला मला ते मिळतात. त्या दहा लोकांना मी अकरा हजार नऊशे नव्याण्णवला ब्रह्मास्त्र पॅकेज देऊ शकते आणि तिथून ते चाळीस ते पन्नास हजारापर्यंत अर्निंग जनरेट करता. ओके, आणि सेकंड वन आहे, तुम्ही म्हणाल की मॅम नाही एवढा बजेट आमचा, कसं काय शक्य होईल, आमच्याकडे तर नाही तेवढे पैसे, आम्ही खूप गरीब आहोत, जो आपला नेहमीचा प्रश्न असतात. तीस चाळीस हजाराचे आपण मोबाईल वापरतो आणि जिथं आपल्याला काहीतरी शिकायचं आहे, जिथं आपल्यासाठी स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, अशी जेव्हा वेळ येते ना तेव्हा आपण पैशांचे कारणं सांगतो. But it's okay. Second plan तुम्हाला सांगते, तो म्हणजे डायमंड पॅकेज आहे. डायमंड पॅकेज मार्केट प्राईस आता सध्या आहे, जर तुम्ही चेक कराल तर पंचवीस हजाराचा आहे. बट माझ्याच कुपन कोड थ्रू जर तुम्ही एनरोलमेंट केलं तर तुम्हाला गेस करा किती कमी प्राईजला असेल आणि तिथून तुम्ही तीस ते पस्तीस हजार रुपये अर्निंग करतात दर महिन्याला. तर या डायमंड पॅकेजची प्राईस आहे फक्त आणि फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णव. म्हणजेच जर तुम्ही डायमंड पॅकेजमध्ये एनरोलमेंट केलं तर महिन्याला तुम्ही पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत अर्निंग जनरेट करू शकता. ओके, तेही माझ्या मेंटरशिपमध्ये. आणि माझी मेंटरशिप जो ब्रह्मास्त्र आणि डायमंडमध्ये एनरोलमेंट करतो त्याला माझा पर्सनल मेंटरशिप मिळतं. म्हणजेच काय, तुम्हाला केव्हाही कॉलिंग, केव्हाही मेसेजेस आणि तुम्हाला वन टू वन झूमवर शिकवणं, तुम्हाला मी व्हिडिओ कॉल थ्रू सगळ्या गोष्टी शिकवते, झूममधून तुम्हाला गोष्टी सगळ्या क्लिअर करते. बट कोणीही आता बघा, मला पण माझ्या टायमिंगचं खूप व्हॅल्यू आहे, मला माझ्या कामाबद्दल खूप म्हणजे मला वेळ पण इतका नसतो. ओके, तर मी मी अशाच लोकांना रेफर करते ज्याने पैसा चांगल्या ठिकाणी लावलेला असतो आणि त्याला काहीतरी शिकायचं आहे, त्याला खूप काही अर्निंग करायची असते, अशाच लोकांना मी माझी मेंटरशिप प्रोव्हाइड करते. बट मग त्यासाठी सुद्धा पॅकेजेस तसे पाहिजे. जो डायमंड किंवा ब्रह्मास्त्रमध्ये एनरोलमेंट करतो त्याला मी प्रॉपर माझी मेंटरशिप देते. ओके, आणि असा हा एक पॅकेज आहे जो अशा टिपिकल हाऊसवाईफ आहेत की फक्त आपल्या नवऱ्यावर डिपेंड आहेत, की त्यांच्याकडे एकही रुपया नाही आहे, ते नवऱ्याकडूनच त्या गोष्टी घेऊ शकतात. तर तो म्हणजे गोल्ड पॅकेज आहे जो मार्केट प्राईसला दहा हजाराला आहे. बट माझ्या कुपन कोड थ्रू तुम्हाला तो मिळणार आहे दोन हजार नऊशे नव्याण्णवला. म्हणजेच काय, तीन हजारापासून तुम्ही गोल्ड पॅकेजसुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. ओके, जसं तुमचं पॅकेज आहे त्यावर तुमची इन्कम डिपेंड आहे. जर सपोज तुम्ही गोल्ड पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करणार तर तुम्ही महिन्याला पंधरा ते वीस हजारापर्यंत अर्निंग जनरेट करता. Okay, depends on your budget, तुमच्या बजेटनुसार तुम्ही काम करू शकतात. आता तुमचे जे डोक्यामध्ये खूप चाललं असेल की मॅम नाही नाही हा फ्रॉड झाला, मग स्कॅम झालं, मग हे खोटं असेल तर. सो यासाठी सगळी लिगॅलिटी माझी इंस्टाग्रामला तुम्हाला भेटून जाईल. एक महाराष्ट्रीयन म्हणून ह्या गोष्टी शाश्वती देते की ह्या गोष्टी फ्रॉड स्कॅम करणाऱ्या नाही आहेत. आणि हे गव्हर्नमेंटने सर्टिफिकेशन दिलं असतं, त्याच्यामुळे गुगलला जाऊन चेक करा किंवा आमची जी पेमेंटचे प्रूफ्स आहेत तेही तुम्हाला मी शेअर करू शकते. ओके, तर मला असे खास पण मला फक्त खूप गर्दी नको आहे, मला दिवसाला तीस चाळीस लोकांचे इन्क्वायरी येतात, बट मला असे लोकं पाहिजेत की जे होतकरू आहेत, की ज्यांना करायचं आहे, ज्यांच्यामध्ये स्किल्स आहेत. तर अशा लोकांसाठी सुद्धा मी प्रॉपर हेल्प करणार आहे. बघ तू फक्त तुमची शिकण्याची जिद्द पाहिजे. तर तुमची शक शिकण्याची जिद्द असेल ना तर मी तुमच्यासाठी नेहमी ट्वेंटी फोर आवर्स रेडी असणार आहे. ओके, सो ह्या पॅकेजच्या प्राइजेस तुम्हाला मी सांगितला, माझी मेंटॉरशिप मी तुम्हाला सांगितली. आणि ज्याला कोणाला हा बिझनेस स्टार्ट करायचाच आहे, ओके, पर्सनल माझ्या मेंटॉरशिपमध्ये तुम्ही स्टार्ट करू शकतात. आणि कुपन कोड्स फार कमी असतात, त्याच्यामुळे तुम्ही कुपन कोडचा वापर करूनसुद्धा करू शकतात. म्हणजे जर तुम्हाला करायचं असेल एक दोन दिवसामध्ये तर तुम्ही मला लगेच मेसेज किंवा कॉल करू शकतात. ओके, लिगॅलिटीसाठी माझी तुम्हाला इंस्टाग्रामची प्रोफाईलसुद्धा भेटून जाईल. आणि आता जस्ट मी दिल्ली इव्हेंटला गेली होती, कंपनीची आपली इव्हेंट निघते, फ्री ट्रिप्स असतात स्किल सारथीच्या, या ट्रिप्समध्ये सुद्धा पूर्ण खाणं पिणं सगळ्या गोष्टी कंपनीचा खर्च असतो. आणि जी कंपनीची दिल्ली इव्हेंट झाली त्याचे पिक्स तुम्ही बघू शकतात. ओके, की मी दिल्ली इव्हेंटमध्ये मला खूप छान अवॉर्ड्स मिळालेले आहेत, रेकग्नायझेशन मिळालेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवू शकते. ओके, तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकतात की मी कशा पद्धतीने इथं अचिव्हमेंट केलेली आहे. या प्लॅटफॉर्ममध्ये मी नियर बाय फाईव्ह लॅकच्या नियर बाय इथं अर्निंग केलेली आहे, घरी बसून दिवसाला फक्त एक दोन तास देऊन. ओके, फक्त डोक्यात ह्या गोष्टी ठेवू नका की मॅम स्कॅम फ्रॉड, कारण बघा सगळेच बिझनेस सारखे नसतात. मी समजू शकते की तुमच्यासोबत कधीतरी फ्युचरमध्ये म्हणजे कधी पास्टमध्ये तुमच्यासोबत काही फ्रॉड स्कॅम झाला असेल, याचा अर्थ असा नाही आहे की सगळे प्लॅटफॉर्म सेम असतात. सो एक ट्रस्ट म्हणून किंवा एक महाराष्ट्रीयन म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितलेला आहे तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप काही अशा गोष्टी माझ्या ह्या चॅनलमधून तुम्हाला भेटणार आहे की तुमचं माइंड टोटली एकदम मोटिवेट होणार आहे. कारण मी आता एक सिरीज घेऊन येते की मोटिवेशनल झालं किंवा वर्क फ्रॉम होम झालं, सोशल मीडिया मार्केटिंग झालं, माइंडसेटवर झालं, तर अशा मी सगळ्या गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवर मी शो करणार आहे. सो माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मला स्वतःला मोटिवेट मिळेल. आणि जर तुम्हाला हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, स्किल सारथीमध्ये जर तुम्हाला एनरोलमेंट करायचं असेल तर व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर मला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला प्रॉपर गाईड करून सांगते कशा पद्धतीने. आणि अजून काही माझ्याकडनं जर मला हेल्प होत असेल तर तुम्हाला मी काहीतरी कन्सेशन द्यायचा प्रयत्न करेल. सो गाईज, जर स्टार्ट करायचं असेल तर लवकरात लवकर सांगा. Okay, so thank you so much, bye bye, take care.